आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दहावीची बोर्ड परीक्षा शिस्तबद्ध वातावरणात, कॉपीमुक्त व भयमुक्त नियोजनाचं सर्वत्र कौतुक. येथील दादासाहेब रावल हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय स्वोद्धारक विद्यार्थी संस्था संचलित इयत्ता दहावीची बोर्ड परीक्षा अत्यंत शिस्तबद्ध, भयमुक्त व कॉपीमुक्त वातावरणात पार पडत आहे. विद्यार्थ्यांना कोणताही मानसिक ताण न येता आत्मविश्वासानं परीक्षा देता यावी यासाठी केंद्र प्रशासनानं सर्व आवश्यक तयारी पूर्ण केली आहे. परीक्षा केंद्रावर प्रवेशद्वारापासूनच काटेकोर तपासणी व्यवस्था ठेवण्यात आली आहे. परीक्षार्थींना वेळेत हॉलमध्ये बसवणे, आसन व्यवस्था सुयोग्य ठेवणे, प्रश्नपत्रिकांचे सुरक्षित वितरण तसेच सीसीटीव्हीच्या माध्यमातून संपूर्ण प्रक्रियेवर बारकाईनं लक्ष ठेवण्यात येत आहे. कॉपीमुक्त वातावरण राखण्यासाठी विशेष दक्षता घेतली असून केंद्र परिसरात अनावश्यक गर्दी टाळण्यात आली आहे. परीक्षा काळात वैद्यकीय अधिकारी उपस्थित ठेवण्यात आल्यात. अचानक प्रकृती अस्वस्थ झाल्यास तात्काळ प्राथमिक उपचार मिळावेत यासाठी औषध आवश्यक औषध सामग्री व आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामुळे पालकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाचंही सहकार्य लाभलंय. पोलीस निरीक्षक दिनेश सोनवणे यांनी परीक्षा केंद्राला भेट देऊन पाहणी केली. विद्यार्थ्यांनी कोणत्याही दडपणाशिवाय परीक्षा द्यावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. परीक्षा केंद्राचे केंद्र संचालक एस डी गिरासे यांच्या नेतृत्वाखाली तसेच उपकेंद्र संचालक महेंद्र कुमार बाविस्कर, राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण नियोजन काटेकोरपणे राबवलं जात आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थ्यांना सकारात्मक वातावरण देण्यासाठी तत्परतेनं कार्यरत आहेत. विद्यार्थ्यांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांत, संयमी व सकारात्मक मनानं परीक्षेला सामोरं जावं, योग्य तयारी ठेवा व आत्मविश्वास हेच यशाचं खरं सूत्र आहे असं आवाहन केंद्र प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. दोंडाईचा शहरात या आदर्श नियोजनाची चर्चा रंगली असून पालक व नागरिकांकडून संस्थेच्या प्रयत्नांचं सर्वत्र कौतुक होत आहे. उपसंपादक अशोक गिरासे, दोंडाईचा.
पोलीस निरीक्षक सोनवणे, दोंडाईचा पोलीस स्टेशन. दोंडाईचा शहरामध्ये व परिसरामध्ये दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या एक्झाम सुरू आहेत. त्यानिमित्ताने पोलीस प्रशासन व स्थानिक जे स्कूल्स आहेत त्यांच्याशी टायअप करून योग्य तो बंदोबस्त देऊन सदरची परीक्षा ही कॉपीमुक्त वातावरणात आणि चांगल्या पद्धतीने व्हावी याच्यासाठी आम्ही पुरेपूर बंदोबस्त देत आहोत. त्यासाठी सर्व चार अधिकारी आणि सा सोळा पथके आम्ही नेमलेली आहेत. दोंडाईच्या शहराच्या परिसरात सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आणलेला आहे आणि भयमुक्त वातावरणात परि परीक्षा सुरू आहे.
अश्विनी भामरे. अ, आम्ही आर बी एस केचे वैद्यकीय पथक असून आम्ही रेग्युलर शाळेत तपासणीला येत असतो आरोग्य तपासणीचं अ, साठी. आणि आता आज दहावीची बोर्डाची परीक्षा आहे, त्यासाठी आम्ही अ, वैद्यकीय काही बेसिक औषधांची अ, किट अ, घेऊन आलेलो.
स्वोद्धारक विद्यार्थी संस्थेच्या दादासाहेब रावल हायस्कूल या ठिकाणी एस एस सीची एक्झाम आजपासून सुरुवात झाली. आज माझ्या सेंटरला पाचशे सात विद्यार्थी प्रविष्ट आहेत. त्यापैकी मराठीच्या पेपराला चारशे बेचाळीस विद्यार्थी प्रविष्ट असून त्यात सतरा नंबरचेही दहा विद्यार्थी प्रविष्ट आहेत. परीक्षा अतिशय सुरळीत आणि शांततेत, भीतीमुक्त आणि कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि जवळजवळ आशा आहे की आम्ही यशस्वी होऊ. त्यासोबतच पोलीस प्रशासनाचं सुद्धा आम्हाला भरपूर असं सहकार्य पहिल्याच दिवशी मिळत आहे. आरोग्य विभागाचे पथकही या ठिकाणी थांबलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी बऱ्याचशा गोष्टी त्यांनी या ठिकाणी आम्हाला देऊ केल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगल्या वातावरणामध्ये, निकोप अशा वातावरणामध्ये आम्ही परीक्षा घेत आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.